शिक्षक मित्रांनो नमस्कार, मी yuvaraj gawali माझ्या easy geometry with raj या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आपण आज एका महत्त्वाच्या विषयावरती व्हिडिओ बघणार आहोत. नुकतेच आपल्याला राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे यांच्याकडून एक प्राप्त पत्र प्राप्त झालं आहे की ज्याच्यामध्ये राज्यातील सर्व व्यवस्थापनाच्या सर्व माध्यमांच्या प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक शाळांमधील तसेच उच्च माध्यमिक विद्यालयातील, कनिष्ठ महाविद्यालयातील शिक्षकांचा साप्ताहिक ऑनलाईन व ऑफलाईन अध्ययन अध्यापन अहवाल संकलित करण्यासंदर्भामध्ये हे पत्र आहे. सध्या कोरोनाच्या प्रादुर्भावामुळे सद्यस्थितीमध्ये शाळा महाविद्यालये बंद आहेत, तरी देखील शिक्षण सुरू आहे. त्यासाठी शिक्षण विभागामार्फत, शाळांमार्फत, शिक्षकांमार्फत विविध प्रयत्न केले जात आहेत. तसेच राज्यातील शिक्षक ऑनलाईन प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून डिजिटल साधने नसणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष गृहभेटीच्या माध्यमातून, शिक्षक मित्र या उपक्रमाच्या मदतीने आणि अशा अनेक विविध नाविन्यपूर्ण उपक्रमांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचं शिक्षण सुरू ठेवण्याचं काम करीत आहेत. ही अतिशय अभिनंदनीय अशी बाब आहे, कौतुकाची बाब आहे. मग हे जे काही कामकाज चाललं आहे त्याची माहिती एकत्रित संकलन राज्याकडे असावं, शिक्षण विभागाला मिळावं, यासाठी त्यांनी एक लिंक आपल्याला पुरवली आहे आणि त्याच्यावरती दर आठवड्याला शनिवारी किंवा रविवारी आपल्याला ती माहिती आपल्या हप्त्याभराचं जे काही कामकाज आपण केलं असेल ती भरायची असेल भरायची आहे. चला आपण वेळ न घालवता यो ब्राउझरवरती जाऊया आणि त्या ठिकाणी नेमकं आपल्याला काय करायचं ते आपण बघूया. तर कुठलंही तुमच्याकडे जे ब्राउझर असेल ते ओपन करा. माझ्याकडे क्रोम आहे, मी ते ओपन करतोय. ब्राउझर ओपन झाल्यानंतर अशा पद्धतीचा इंटरफेस तुम्हाला दिसेल. तिथे H T T P colon colon म्हणजे दोन टिंब आणि slash double slash covid covid nineteen dot S C E R T Maha M A H A Maha dot A C dot in असं टाईप केलं आणि सर्च केलं की आपल्याला एक विंडो ओपन होणार आहे. आता हे टाईप करण्याची गरज नाही, या व्हिडिओची जी डिस्क्रिप्शन डिस्क्रिप्शन बॉक्स असेल त्याच्यामध्ये ही लिंक मी तुम्हाला देईल. तुम्ही तिथून डायरेक्ट क्लिक केलं की डायरेक्ट साईटवरती जाऊ शकाल, टाईप करण्याची गरज पडणार नाही. आता ह्या इंटरफेसमध्ये आपल्याला दोन गोष्टी दिसत आहेत. या ठिकाणी एक लॉग इन दिसतंय, खाली मोबाईल नंबर विचारलाय, पासवर्ड विचारलाय, पण आपण आता हे पहिल्यांदा वापरतोय म्हणून होम पेज, लॉग इन आणि रजिस्टर. तर आपल्याला अगोदर हे रजिस्टर करावं लागेल. मग रजिस्टर करण्यासाठी काय करायचं ते बघा. तर वरती होम, लॉग इन, रजिस्टर आहे सुरुवातीला, तर रजिस्टरला क्लिक करा. आता इथे आपल्याला स्वतःची माहिती भरायची आहे. त्यामध्ये इथे शाळेचा युडायस कोड टाका.
आपल्या शाळेचा जो असेल, मी माझ्या शाळेचा नंबर टाकतोय. या पद्धतीने आपण शाळेचा कोड टाकला, युडायस कोड टाकला की पुढच्या बॉक्समध्ये गेल्यानंतर आपल्या शाळेचं नाव येतं. आपल्याला आपलं नंतर पहिल्या शाळेचं नाव येतं, त्यानंतर लास्ट नेम म्हणजे आपलं सरनेम आपल्याला टाकायचं आहे. आपण मेल I D वापरत असू तर आपलं सरनेम तिथे ॲटो येतं, ते सिलेक्ट केलं तरी चालेल. फर्स्ट नेम टाका स्वतःचं. त्यानंतर मिडल नेम वडिलांचं नाव टाकायचं आहे. ॲटो येतं ते आपण घेऊ शकतो. मोबाईल नंबरसुद्धा आपण मेल I डीला जो कनेक्ट केलेला असेल तो ॲटो येतो. जेंडर सिलेक्ट करा. त्यानंतर व्हॉट्सअप नंबर असेल तर व्हॉट्सअप नंबर टाका. या पद्धतीने आपण आपला व्हॉट्सअप नंबर टाकू शकतो. आपला मेल I D ज्या आपण जो नंबरवरती सिलेक्ट केलेला असतो तो मेल I D पण ॲटो येतो, किंवा तुम्ही तुमचा टाकू शकता. नंतर आपली पोस्ट काय आहे ती आपण टाकू शकतो. Teacher, graduate teacher, vice principal, principal जे काही असेल ते असेल. मी टीचर सिलेक्ट केलं आहे. नंतर I am not robot म्हणून त्या बॉक्समध्ये क्लिक करा. आता इथे आपल्याला विचारलं काय बघा, select all images with parking meters. Parking मीटरसाठी किंवा आपल्याला आता हे लक्षात येत नसेल पार्किंग मीटर म्हणजे काय, थोडं अवघड वाटत असेल तर आपण चेंज करून घेऊया. Select all squares with fire hydrants. हे जे काही फायर हायड्रॉन आहे चित्र त्याच्या कुठे कुठे आहे ते सिलेक्ट करा, पूर्ण भाग त्याचा, आणि व्हेरीफाय करा. तुम्हाला वेग वेगळं घ्यायचं असेल तुम्ही घेऊ शकता, काय अडचण नाही. आता ते से म्हणजे त्यांना कन्फर्म झालं की आपण एक व्यक्ती आहोत, रोबोट नाही किंवा मशिनरी हे ऑपरेट करत नाही आहे, तर पुन्हा नेक्स्ट या बटनावरती क्लिक करा. अशा पद्धतीने आपला जो मोबाईल नंबर आपण दिलेला असेल त्याच्यावरती एक ओ टी पी आला असेल आणि तो ओ टी पी एक तासासाठी व्हॅलिड असतो. तर या पद्धतीने बॅकला या, क्लोज करू नका, बॅकला या, आपल्या मेसेज बॉक्सवर जा, तिथे आपल्याला तो ओ टी पी आला असेल. परत आपल्या मेन विंडोवरती जर पाहायचं असेल तर आपण असं स्क्रोल पण करून पाहू शकतो. तर आपल्याला ज्या ठिकाणी तो ओ टी पी आहे तो आपण चेक करूया. इथे ओ टी पी आहे हा माझ्याकडे आलेला सदुसष्ट पंच्याऐंशी झिरो आठ, तर मी इथे तो टाकणार आहे सदुसष्ट पंच्याऐंशी झिरो आठ. व्हेरीफाय करा. या पद्धतीने तुमचं लॉग इन झालं आहे. आता तुम्ही तुमचा नवीन पासवर्ड क्रिएट करू शकता जो तुम्हाला नेहमी वापरायचा आहे. तुम्हाला वाटेल तो तयार करा, तुम्ही जो योग्य वाटेल तो तयार करू शकता तुम्ही.
तिथे फक्त कॅपिटल येते, स्मॉल येते, हे आपल्याला प्रत्येक वेळेस लक्षात ठेवावं लागेल. हा पासवर्ड तुम्ही कधीही नंतर चेंज करू शकता, काही अडचण नाही. परत तो पासवर्ड कन्फर्म केला, इथे सेव्ह आहे. आता ही पुढची स्टेप आपल्याकडे सुरू झाली. आता सुरुवातीला आपल्याला दोन मै आठवड्यांचा अहवाल भरायचा आहे. त्यामध्ये सात सप्टेंबर ते बारा सप्टेंबर हा एक कालावधी आहे आणि पुढचा चौदा सप्टेंबर ते एकोणावीस सप्टेंबरचा कालावधी आहे. मग आता आपण आपला क्लास सिलेक्ट करूया. आता इथे सेव्ह पासवर्ड येतं, इथे नेहमी नेवर घ्यायचं. आपण जेव्हा पासवर्ड टाकू त्याच वेळेस ती साईट आपली ओपन होईल. मग ॲड क्लासवरती क्लिक करा. इथे आता आपण आपल्या वर्गाचं अध्यापनाचं जे काही आहे ते भरू शकतो. मग आता समजा आपल्याला सात सप्टेंबर ते बारा सप्टेंबरचा अहवाल भरायचा आहे तर सिलेक्ट क्लास करा. समजा माझ्याकडे दहावीचा वर्ग, मी दहावी घेतो. डिव्हिजन मी टाकू शकेल ए. एकूण विद्यार्थी संख्या माझ्या वर्गात आहे सिक्स्टी टू. मागील आठवड्यामध्ये संपूर्ण आठवड्यात नियमितपणे आपल्या वर्गातील किती विद्यार्थ्यांसमवेत phone, WhatsApp, Zoom, Google Meet याद्वारे संवाद साधला आहे. विद्यार्थ्यांच्या आठवड्याची सरासरी उपस्थिती आपण नमूद करूया. मग साधारणतः माझ्या एकंदर जे काही मी कामकाज केलं आहे त्याच्यावरून समजा पन्नास टक्के मला उपस्थिती जाणवली विद्यार्थ्यांची, किंवा त्यापेक्षा जास्त आहे, खरं तर जास्तच आहे ती, साधारणतः ऐंशी टक्के विद्यार्थी हे सगळं कामकाज करतायत रोज त्यांच्याशी संपर्क असल्यामुळे. मागील संपूर्ण आठवड्यात आपण किती विद्यार्थ्यांसमवेत सं संवाद संपर्क साधला आहे त्या विद्यार्थ्यांची संख्या. आता इथे एक लक्षात घ्या, आपण ही संख्या आपल्या पटापेक्षा जास्त जायला नको, मग पन्नास हे बरोबर होतं, आपण पासष्टपैकी पन्नास असा अर्थ घेऊया आपण. नंतर इथे किती विद्यार्थ्यांबरोबर संवाद साधला आहे तर साधारणतः फिफ्टी फाईव्ह. तुम्ही जे काही आकडेवारी तुमच्याकडे असेल ती लिहा. मागील संपूर्ण आठवड्यात किती विद्यार्थ्यांसोबत अजिबात संवाद संपर्क आलेला नाही, साधारणतः सहा विद्यार्थी असे होते की ज्यांच्याशी अजिबात संपर्क आला नाही, कारण त्यांचे मोबाईलच बंद असतात, आपण कॉन्टॅक्ट कसा करणार हा एक प्रश्न आपला येतो. आपण मागील संपूर्ण आठवड्यामध्ये दैनंदिन दैनिक सरासरी किती तास ऑनलाईन अथवा ऑफलाईन अध्यापन अध्यापनाचं काम केलं आहे, रोज किती केलं आहे, तर साधारणतः चार घड्याळी तास मी कामकाज करतोय, कारण यूट्यूब चॅनलवरती मेसेज तया व्हिडिओ तयार करतो, त्यामुळे मला थोडासा वेळ जास्त जातो. यासाठी आपण काय काय वापरलं तर फोन कॉल आहे, व्हॉट्सअप मेसेज आहे, गुगल क्लासरूम याच्या अगोदर मी वापरलं आहे, गुगल मीट आहे आणि स्वतःचं यूट्यूब चॅनल आहे. इतर तुम्ही काही असेल तर इतरमध्ये लिहू शकता.
आता पुढचा प्रश्न आहे, ज्या विद्यार्थ्यांकडे हे कुठलंही साधन नाही आहे त्यांच्यासाठी तुम्ही काय प्रयत्न केले, घरी जाऊन भेटी दिली का, प्रत्यक्ष भेट दिली का, इतर काही असेल तर तुम्ही त्यात नमूद करू शकता. तसं माझ्याकडून काही झालेलं नाही आहे, मी तिथं टिक करत नाही आहे. विद्यार्थ्यांच्या नियमित मूल्यमापनासाठी कोणती पद्धत वापरता, मग तुम्ही ऑनलाईन चाचणी घेता का, जे काही करत असाल, व्हॉट्सअपच्या माध्यमातून चालतं का, ऑनलाईन सेशन मार्फत प्रश्नोत्तर होतात का, किंवा गृहभेटीद्वारे, किंवा त्यांना तुम्ही स्वाध्याय पुस्तिका पुरवतात का, की आणखी काही असेल, असं तुम्ही सिलेक्ट करून सेव्ह करू शकता. मग आता हे तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही बघू पण शकता, हे सगळं आपण काय काय भरलं ते, हे क्लोज होईल. मग आता परत आपल्याला दुसऱ्या वर्गाची माहिती भरायची असेल तर आपण जाणार ॲड न्यूवरती. मग परत पुढचा वर्ग ह्या ड्रॉपडाऊन बॉक्समधून पुढचा वर्ग आपण घेणार. समजा नववीचा वर्ग घेतला, नववीच्या वर्गामध्ये तुमचे किती विद्यार्थी आहेत, काय आहेत, ही सगळी माहिती. समजा मी इथे डिव्हिजन टाकली त्याची ए, इथे काउंट विद्यार्थी समजा फोर्टी थ्री आहे. म्हणजे आपल्याकडे ही माहिती सेव्ह करून ठेवणं जास्त गरजेचं असणार आहे की आपल्या विद्यार्थ्यांचा पट किती आहे आणि किती विद्यार्थ्यांच्या आपण संपर्कात राहतोय. तर या सगळ्या गोष्टी आपल्याला भरायच्या आहेत. परत सगळी माहिती पूर्ण भरायची आणि पुढे सेव्ह केलं की आता इथे त्यांनी जोपर्यंत आपण टाकत नाही ते पुढे जाणारच नाही आहे. मग आता समजा किती विद्यार्थ्यांचे संपर्क झाला, किती होते, तर साधारणतः या वर्गाचे थर्टी होते. येथील मागील आठवड्यामध्ये संवाद साधला गेला तर त्रेचाळीसपैकी व्हॉट्सअप नाही, इथे साधारणतः थर्टी फाईव्ह आहे. कंटिन्यू मी मोबाईलच्या कॉन्टॅक्टमध्ये असतो सगळ्यांच्या मोबाईलद्वारे. तर किती विद्यार्थ्यांपर्यंत संवाद साधला गेला आहे, तर हे त्रेचाळीसपैकी साधारणतः हा इतकेच विद्यार्थी आहेत किंवा थोडेफार कमी जास्त. किती विद्यार्थ्यांचा अजिबात संवाद साधला गेला नाही, साधारणतः सात विद्यार्थी आहे, अजिबात संम संवाद नाही आहे. किती करताय, तर साधारणतः एक तीन ते चार तासाचा कालावधी वापरला जातो आहे. मग काय काय वापरतायत, फोन कॉल आहे, व्हॉट्सअप आहे, गुगल क्लासरूम आहे, गुगल मीट आहे, यूट्यूब चॅनल आहे किंवा इतर काही. किंवा नंतर मूल्यमापन कसं करता, ऑनलाईन चाचणी, व्हॉट्सअप, ऑनलाईन सेशन, या पद्धतीने सेव्ह. आणि अशा पद्धतीने मी दोन वर्गाची माहिती भरली. पाहिजे असेल तर आपण व्ह्यूमध्ये क्लिक करतो. परत तुम्हाला डॅशबोर्डला जायचं असेल तर तुम्ही डॅशबोर्डवरती क्लिक करून बाहेर निघालात तिथून. ओके, म्हणजे आपलं हे काम पूर्ण झालं आहे. आता ज्यावेळेस आपण हे एकदा पूर्ण झालं, इथून डायरेक्ट तुम्ही बाहेर पडले तरी चालेल, अडचण नाही. पण ज्यावेळेस दुसऱ्यांदा भरायचं असेल त्यावेळेस काय करावं लागेल आपल्याला, मग दुसऱ्यांदा जेव्हा भरायचं असेल त्यावेळेस आपल्याला जेव्हा आपण ब्राउझर ओपन करू, कुठलाही ब्राउझर, आणि जेव्हा ही लिंक आपण टाकणार आहोत H T T P H T T P कोलन नंतर डबल स्लॅश कोविड नाईन्टीन. इथं आपण अगोदर सर्च केलं होतं ते लगेच येतं तिथे. मी या पद्धतीने आलं आहे. आता एक काम करा, परत परत आपल्याला जर हे टाईप करायचं नसेल इथे ह्या रेड बटनवरती क्लिक करा. इथे आपण बुकमार्क करू शकतो, बुकमार्क्स म्हणा, सॉरी बॅकला येऊया आपण इथून. हे रेड बटनला क्लिक केलं की इथे हे स्टार आहे बघा, त्याला स्टार करा. मग स्टार केल्यानंतर हे आपल्याला कंटिन्यू इथे दिसेल, पण त्यासाठी आपण डेस्कटॉप व्ह्यूला गेलं तर आपल्याला दिसेल इथून. मग पुढच्या वेळेस जेव्हा आपण माहिती भरणार आहोत त्यावेळेस आपल्याला रजिस्टर करण्याची गरज नाही आहे. फक्त आपला जो मोबाईल नंबर आपण टाकला होता तो इथे एंटर करा, पासवर्ड टाका. समजा आता मोबाईल नंबर मी माझा टाकतो आणि पासवर्ड मी जो टाकला आहे या पद्धतीने फक्त पासवर्ड टाकला आणि लॉग इन केला तर या पद्धतीने जी मागची माहिती भरलेली असेल ती दिसणार आहे. आणि पुढे पुढे एक एक आठवड्याचं ती येत जाणार आहे, त्यावेळेस आपण दुसऱ्या आठवड्यातसुद्धा माहिती भरू शकतो या पद्धतीने. आणि परत तुम्ही लॉग आउट करून बाहेर येऊ शकता आणि होम पेजला जाऊ शकता. ही या पद्धतीने आपल्याला बाहेर येता येतं. तर अशा अतिशय सोप्या पद्धतीने आपण दर आठवड्याचं जे काही कामकाज केलेलं असेल ऑनलाईनचं, विद्यार्थ्यांच्या हितासाठी जे काही आपण प्रयत्न केले असतील ती सर्व माहिती या प्रकारे आपण आता सोपी अतिशय सोप्या पद्धतीने भरू शकतो आणि आपलं कामकाज पूर्ण करू शकतो. तर आपण माझा व्हिडिओ बघितला त्याबद्दल मी सर्वांचे खूप खूप आभार मानतो आणि आपल्याला आपल्या ऑनलाईन कामासाठी हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.